केम डोंगराच्या कुशीत वसलेलं शिंदे दिगर गाव आणि या गावाला लाभलेले श्री गिरजा माता मंदिर आणि इथेच गिरणा नदीचा उगम पण झालेला आहे आणि आपण आज इथेच जाणार आहे. तर मंदिराच्या समोरच आपल्याला खूप असं सुंदर मोठं असं तळ बघायला मिळतं आणि हे आहे मंदिराचा परिसर. इथे महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा भरते आणि केम डोंगरावरती पण दिवाळीला खूप मोठी यात्रा भरते. तर इथेच झालेला आहे गिरणा नदीचा उगमस्थान आणि गोमुखातून आपल्या गिरणा नदीचं पाणी खाली पडतं आणि त्याच्यानंतर आपल्याला पहिलं मंदिर बघायला मिळतं ते गणपती बाप्पाचं. तर गणपती बाप्पाचं दर्शन करून झाल्यानंतर आपल्याला इथं नंदी महाराज बसलेले बघायला मिळतात आणि त्याच्यानंतर हे आहे शिवालय आणि या शिवालयामध्ये महादेवाचे खूप अशी सुंदर अशी पिंड आहे आणि याच्यावरती फुलं वगैरे वाहलेली आहेत आणि त्याच्यानंतरच पुढे पण एक छोटं शिवालय आहे. तर शिवालयाचं दर्शन करून झाल्यानंतर आपल्याला समोरच गिरजा मातेचं मोठे अशी मूर्ती बघायला मिळते आणि इथे खूप असे भाविक यात्रेकरू खूप मोठ्या संख्येने यात्रेला येतात आणि इतर वेळेस पण भेट द्यायला येतात. त्याच्यानंतर मंदिराच्या मागल्या बाजूने दत्त मंदिर आहे आणि त्याच्याच मागल्या बाजूला मोठं असं औदुंबराचं झाड आहे. आपल्या नारळ वगैरे फोडता येतं आणि त्याच्यानंतर हे आहे मंदिराचा मागला परिसर. तुम्ही बघू शकता किती असं सुंदर असं ठिकाण आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.